नमस्कार मित्रांनो, माझ्या नाणी नोटा संग्रहामध्ये पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मित्रांनो, माझ्या संग्रहातील ही काही नाणी दिसत आहेत, आपण पाहताय. आज आपण भारताचे जुने वीस पैसे पाहणार आहोत. एकोणीसशे एकाहत्तर साली हे नाणं चलनात आलेलं आहे. आकार याचा गोल आहे. मध्यभागी आपले राष्ट्रीय फूल कमळ याचे चित्र आहे. त्याच्या वरच्या भागात वीस असं लिहिलेलं आहे अंक, खाली सन लिहिलेला आहे. बाजूला पैसे हिंदी आणि इंग्रजीत लिहिलेले आहेत. आपण मागची बाजू पाहूया. मागच्या बाजूवर राजमुद्रा आणि आपण गेल्या व्हिडिओमधून पाहिल्यासारखंच की सत्यमेव जयते हे ब्रीदवाक्य त्यावेळीही छापलेलं नव्हतं आणि बाजूला भारत, इंडिया हे शब्द आहेत. धातू यासाठी निकेल आणि पितळ वापरलेला आहे. आकार गोलाकार आहे, व्यास बावीस मिमी आहे, वजन साडेचार ग्रॅम आहे, जाडी एक मिमी आहे. हे सुंदर असे त्यावेळचे हे पैसे आहेत, आपण पाहू शकताय. आणि त्यावेळी हे पैसे लोकांना खूप आवडायचे. धन्यवाद.